शिवपुराण सप्ताहानिमित्त नंदनवन कॉलनीतून निघाली शिवपुराण ग्रंथाची पालखी, लहान थोरासह महिलांनी नोंदविला सहभाग. जालना शहरातील अंबड रोडवरील नंदनवन कॉलनी येथे सुरू असलेल्या शिवपुराण सप्ताहानिमित्त आज गुरुवार दिनांक 1 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 4 वाजता शिवपुराण ग्रंथाची पालखी सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी कॉलनी आणि शहरातील लहान थोरासह महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला होता. यावेळी महिलांनी पावली खेळत टाळ मृदंगाच्या तालावर ठेका धरत भक्तिसागरात न्हावून निघाल्याचं पाहायला मिळालंय. दिनांक 26 जानेवारी 2024 रोजी सुरू झालेल्या या सप्ताहाची दिनांक 2 फेब्रुवारी 2024ला सांगता होणार आहे. त्यापूर्वी एक दिवस अगोदरच जालना शहरातून भव्य पालखी सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी पूर्ण नंदनवन कॉलनी परिसराला प्रदक्षिणा घालून पालखी पुन्हा मंदिरात आली. पालखी ज्या रस्त्यावरून जाणार होती त्या रस्त्यावर महिलांनी घरासमोर रांगोळी काढून पालखीचं स्वागत केलं. यावेळी विनेकरी आणि ग्रंथाची पूजा करण्यात आली. यावेळी कथाकार कैलासजी महाराज शास्त्री, रामायणाचार्य अभिमन्यूजी महाराज गिरी, भागवताचार्य शिवाजी महाराज पवार, श्री परसराम अप्पा अवघड, भाऊसाहेब गायकवाड, नरेश अवघड, भारत मदने, अक्षय अवघड, शिवाजी ठाकरे, सचिन अवघड, दिगंबर देवडे, विठ्ठल मस्के, सखाराम लाड, पांडुरंग बळप, सचिन फासाटे यांच्यासह अनेकांची पालखी सोहळ्यामध्ये उपस्थिती होती.